नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
मोंड खाडी किनाऱ्यावरील गावांना कधी मिळणार न्याय? ताम्हाणे, मोंड, वाडातर ते पुढे मळईतून देवगड समुद्रात मिळणाऱ्या खाडीमुळे साहजिक दोन भाग झाले, अल्याड आणि पल्ल्याड. देवगड, मळई, वाडातर, कट्टा, कालवी, टेंबवली, तळवडे एका बाजूस तर दुसऱ्या बाजूस ताम्हाणे, पावनाई, वानिवडे, मोंड असे भाग झाले. त्यामुळे यांना जोडणारा दुवा म्हणजे होडी आणि त्यामुळे वाडातर, मोंडतर, टेंबवलीतर, झांजमतर, ताम्हाणतर, वानिवडे, मोंडतर या तरी होड्या चालू होत्या. पुढे वाडातर हा शब्दाचा खेळ खेळून नाव बदलून मोंडतरचा पूल वाडातरला झालं व ताम्हाणतर हे दोन पूल झाले. यानंतर झांजमतर हा पावनाई व तळवडे हा पूल खासदार दत्तक गाव म्हणून हा पूल मंजूर झाला. आता निधीची पूर्तता होणे गरजेचे आहे, त्यामुळे प्रस्तावित आहे. तर टेंबवली मोंडतर ते मोंड पूल मंजुरी मिळणे गरजेचे आहे. आता वानिवडे व मोंड गावचा विचार करता या गावांची विभागणी ही मोंड खाडीने झाली नाही आहे, तर त्याची विभागणी ही बापर्डेवरून येणाऱ्या व्हाळामुळे झाली आहे. हा व्हाळ बापर्डेवरून येऊन तो मोंड खाडीला वानिवडे येथे मिळतो आणि ह्याच व्हाळाचं अर्थात खाडी व व्हाळ एकत्र होत असल्याने पात्र रुंद आहे, पन्नास ते साठ मीटर असेल. वानिवडे ते मोंड पूल होत आहे, तो खाडीवर नाही आहे, त्यामुळे दोन्ही बाजूला थोडी थोडी काळंदाची झाडे आहेत. त्यामुळे गेली दोन वर्षे पूल मंजूर असून ती तोडण्याचा व सी आर झेड परवानगी यामुळे रखडला आहे. आता तत्वतः मान्यता मिळाली आहे. या पुलांसाठी एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये नागरिकांनी पाण्यात उतरून आंदोलन केले, त्याला आता नऊ वर्षे होत आहेत. म्हणून आता वानिवडे, पावनाई, मोंड, तळवडे व टेंबवली म्हणजेच मोंडतर, मळेगाव, मोंडपार या गावातील नागरिक एकत्र येऊन खालील मागण्या करत आहेत. मोंडखाडीवरील हे तीन पूल झालेच पाहिजेत. एक. वानिवडे व मोंड पूल बाधित कांदळवन तोडण्यासाठी केंद्राने तत्वतः परवानगी दिली आहे. आता राज्य सरकार पुढील जबाबदारी घेऊन काम सुरू करावे. दोन. पावणाई ते तळवडे पुलास आठ कोटी मंजूर असून बावीस कोटी बजेटमध्ये वाढवून द्यावेत. तीन.
टेंबवली म्हणजेच मोंडतर मोंड पुलास बजेटमध्ये साठ कोटी मंजुरी मिळाली. वानिवडे, पावणाई, तळवडे, मोंड, मोंडपार, मळेगाव, टेंबवली, बापर्डे व पंचक्रोशीतील नागरिकांच्या मागण्या मान्य न झाल्यास जनआंदोलन उभे केले जाईल. साहित्यसम्राट न. चिं. केळकर यांच्या गावास न्याय मिळालाच पाहिजे. तिन्ही पूल झालेच पाहिजेत. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.